नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आमच्या ग्रामदेवतेला भैरवनाथ मंदिरात चालले दर्शनाला. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. इकडे आता या साईडला रस्त्याला तर कोणी नाही आहे, काय करणार, एकटीच आहे. घनदाट जंगल पण आहे इथे, पण जायचं ठरवलं तर जायचं. आता चला, आले जवळ मंदिर. आता मी पाच मिनिटात पोहोचेन. बौद्धवाडीच्या इथे रस्त्याला स्टॉपला उतरली आणि तिथून इथे पोचायला मला आता किती वेळ लागतो काय माहिती, पाच मिनिटं तर राहिलेत. पण बौद्धवाडीपासून मंदिरापर्यंत दीड एक दीड किलोमीटर असेल अंतर. काय हो आजी? हा हो बरं आहे. मंदिरात चालली, पाऊस आला, काय करू? हा थोडासा काटा पण लागला इथे.
चप्पल नाही आणली?
चप्पल नाही घालत आहे ना नऊ दिवस. मी दस्तुरीवरून आली. हे असे दगडी वगैरे अडचणीतून जावं लागते थोडंसं. आता पाऊस असल्यामुळे लोकांनी शेती लावली ना, ते शेतीतून वाट चांगली होती. मग हे असं इथून असं जावं लागतंय. दुसरी वाट चांगली आहे प्रभूवाडीतून, प्रभूवाडी स्टॉपच्या इथून, तिथून गाड्या वगैरे जातात. पण मी आता ह्या बौद्धवाडी मार्गे आली, तर तिथून चालत आली. पाऊस आलाय भरपूर. हे बघा, तसा प्रभूवाडीतून आहे रस्ता, गा गाडी येऊ शकते. इथून पण गाडी येते, दुसरा रस्ता आहे, पण मी शॉर्टकट रस्ता धरला, त्यामुळे लवकरच पोचली. आता मी आता भैरवनाथ मंदिराच्या इथे पोचले. निघाली तर पाऊस सुरू झाला, पण एकदा बाहेर पडले, निश्चय केला तर थांबायचं नाही. छत्री पण आणली नाही, विसरली. तर आमचं भैरवनाथाचं मंदिर, मागे मंदिराचा मोठा उद्घाटन सोहळा पण होता, कळस चढवला वगैरे. आणि काल रात्री चांगले आपलं भारूड वगैरे, तर चार दिवस कार्यक्रम मंदिरात खूप चांगले चांगले झाले. भजन कीर्तन, परत जंगी नाच वगैरे होते. आणि आज पाचवा दिवस, पाचव्या दिवशी मी आता ह्या मंदिरात दर्शनाला आले. हे बघा मंदिर आली, खूप छान आहे परिसर इथला, शांतता आणि निसर्गाने नटलेला आहे, छानच. आता मंदिरात आरती वगैरे लावली नाही, टेप गाणी लावली नाही देवाची. हे भैरवनाथाचे चक्रून आहे. चला, मी आज भैरवनाथ देवस्थान मंदिरात प्रवेश करते. आता चालले, कासवाचं पहिलं दर्शन घेते. अशा सुबक मूर्ती उभ्या केल्या आहेत, खूप छान आहे ही, मस्त वाटते. हे इकडे काय पाच दिवसांचं रूम मोठा आलाय आता.
भैरवनाथाचं दर्शन घेऊन ओटी भरून मी आता निघाली. पाऊस थांबलाय तेवढ्यात निघते. माझा हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. चला, भैरवनाथाच्या नावानं चांग भलं. बाय.